Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, तुम्ही सर्वजण आमचीच मुले आहात आणि आम्ही तुमची आई आहोत. त्यामुळे आज ही तुमची आई तुम्हाला एक अशी महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, एक महत्त्वाची सूचना करणार आहे. ती सूचना अगदी लक्षपूर्वक तुम्ही सर्वांनी ऐका. आमच्या त्या सूचनेचे तुम्ही जर व्यवस्थित पालन केले तर तुमच्या जीवनाचे कल्याणच होणार आहे. तुमचे जीवन खूप यशस्वी, सुखमय आणि आनंदाने भरून जाणार आहे. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबतच असणार आहे. त्यामुळे बाळांनो, आजच्या आमच्या या सूचना तुम्ही लक्षपूर्वक ऐका. बाळांनो, प्रत्येक आईचे तिच्या प्रत्येक मुलांवर समानच प्रेम असते. प्रत्येक आई ही आपल्या मुलांना समानच आणि चांगले संस्कार देत असते. पण पुढे जाऊन ते मूल त्या चांगल्या संस्कारांच्या मार्गावर चालते किंवा चालत नाही यावर त्या मुलाचे आयुष्य, त्याचे सुखदुःख, त्याचे यश हे अवलंबून असते. प्रत्येक आई ही आपल्या मुलांच्या चांगल्यासाठीच, त्याच्या भल्यासाठीच विचार करत असते. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या आयुष्यात जे काही वाईट घडते त्याचे दोषी फक्त तुम्ही असता, हे लक्षात ठेवा. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात जे काही घडत असते ते त्याच्या स्वतःच्या कर्मांमुळेच घडत असते. त्यामुळे कधीच इतरांना त्या गोष्टीचा दोष तुम्ही देऊ नका.
त्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही वाईट घडत आहे त्याला दोषी तुमच्या आईला ठरवू नका. ज्यावेळेस तुमच्या आयुष्यात चांगले असे काही घडते तेव्हा तुम्हाला तुमच्या आईची आठवण येत नाही. जे काही चांगले झाले ते माझ्या आईच्या आशीर्वादाने झाले असा विचार तुमच्या मनात येत नाही. आणि जेव्हा तुमच्या आयुष्यात वाईट घडते तेव्हा त्याचा सर्व दोष तुम्ही तुमच्या आईवर टाकता, तिला दोषी म्हणता. जो कोणी असे त्याच्या आईसोबत वागत असेल, त्याच्या आईला बोलत असेल तर तो खूप मूर्ख आणि खूप मोठा पापी असतो, हे लक्षात ठेवा. ज्या आईने तुम्हाला नऊ महिने तिच्या गर्भात वाढवले, तुमच्यासाठी तहान भूक, तिचे सर्व सुख आनंद विसरून तुमच्याच मध्ये तिने तिचे सुख मांडले. तुम्हाला पोटभर जेवण खाऊ घातल्याशिवाय कधीच तिच्या पोटात अन्नाचा घास तिने घातलेला नाही. तुमच्या सुखाची, तुमच्या यशस्वी भविष्याची जिने नेहमी स्वप्ने पाहिलेली असतात, तुम्हाला बोटाला धरून चालायला शिकवलेले असते, लिहायला वाचायला शिकवलेले असते, तुमचे सर्व हट्ट पूर्ण केलेले असते. तुमच्या डोळ्यात अश्रू आले किंवा रागाने जरी कधी तुम्हाला एखादा धपाटा जरी तिने मारलेला असला तरी तो मार तुम्हाला जरी बसलेला असला तरी त्याचे व्रण तुमच्या आईच्या मनावर उमटलेले असतात. त्या त्रासाच्या झळा तुमची आई सोसत असते. जिची स्वतःची असे काही स्वप्नेच नसतात, जिचे स्वतःचे असे अस्तित्वच काही नसते, ती फक्त तिच्या मुलांच्या डोळ्यातील स्वप्नांना तिच्या स्वतःची स्वप्ने मानते. मुलांच्या सुखातच तिचे स्वतःचे सुख, तिचे जीवन, तिचे सर्व आयुष्य मानते. ती आई, ज्या आईने तिचे सर्व जीवन तिच्या मुलांच्या सुखासाठी, मुलांच्या यशस्वी आनंदी भविष्यासाठी, तिच्या मुलांच्या कल्याणासाठी तिचे सर्व आयुष्य तिने समर्पित केलेले असते. अशा आईला जेव्हा तिची मुले म्हणतात की माझ्या आयुष्यात जे काही वाईट झाले ते सर्व तुझ्यामुळेच झालेले आहे, बाळांनो, विचार करा, हे वाक्य आपल्या मुलाच्या तोंडातून ऐकल्यावर त्या आईच्या मनावर काय परिणाम होत असेल, तिची काय अवस्था होत असेल, याचा तुम्ही कधी विचार केलेला आहे का? तुमच्या त्या धारदार शब्दांनी तुम्ही तुमच्या स्वतःच्या आईला जिवंतपणीच मारून टाकत असता. तिने आजपर्यंत तुमच्यावर जे निस्वार्थी प्रेम केलेले असते, जी काळजी घेतलेली असते, जो त्याग तुमच्यासाठी तिने केलेला असतो, त्याला ते शब्द आग लावतात, त्या सर्व गोष्टींची राख रांगोळी करतात. हे लक्षात घ्या. तुम्ही स्वतःच तुमच्या स्वतःच्या बोलण्याने तुमच्या आईचे आयुष्य हे तुम्ही तुमच्या बोलण्याने उद्ध्वस्त करून टाकता. तुम्ही कितीही जन्मे घेतली तरी तुम्ही कधीच तुमच्या आईचे ऋण फेडू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. जो कोणी त्याच्या आई-वडिलांना आरोपी दोषी समजत असतील, त्यांच्या आई-वडिलांचा अपमान करत असतील, त्यांना दुःख यातना देत असतील, असे लोक कठोर पापाचे भागीदार बनतात. त्यांनी कितीही जन्मे घेतली तरी कधीच त्या पापातून त्यांची मुक्तता होऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या प्रत्येकाच्या आईवडिलांमध्ये आमचेच अस्तित्व आहे, ते आमचेच रूप आहे, हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही त्यांचा अपमान करता, त्यांना घालून पाडून बोलता, तेव्हा तुम्ही आमचा अपमान करत असता, हे लक्षात ठेवा. आई वडिलांचे ऋणी राहा, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांचे स्मरण करा, त्यांचा योग्यरित्या प्रेमाने आदराने सांभाळ करा, तेव्हाच तुमच्या आयुष्याचे कल्याण होईल. बाळांनो, आज आम्ही तुम्हा सर्वांना दिलेली ही चेतावणी आहे असे तुम्ही समजा, कारण आम्ही पाहत आहोत की तुम्ही तुमच्या आई-वडिलांचा आदर सन्मान करत नाही, त्यामुळे तुम्हाला हाल वनवास भोगावे लागू नयेत यासाठीच आज आम्ही तुम्हाला हा संदेश पाठवलेला आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, वेळीच सावध व्हा, तेव्हाच तुमचे कल्याण होईल. बाळांनो, तुमचे तुमच्या आई-वडिलांवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नका.
बाळांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात यशस्वी झालेले फक्त तुमचे आईवडीलच पाहू शकतात, कारण त्यांचे देखील आजपर्यंत हेच स्वप्न असते की त्यांच्या मुलांनी खूप यशस्वी बनावे, नेहमी सुखी समाधानी राहावे. बाकीचे सर्वजण एवढेच नाही तर तुमच्या सर्वात जवळचे तुमचे मित्र देखील तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही तुमच्या कामामध्ये यशस्वी होत नाही, तुमचे ध्येय, तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण करत नाही, प्राप्त करत नाही, तोपर्यंत तुमच्या गोष्टी या कोणालाच तुम्ही सांगू नका, नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. जितके गुप्त तुम्ही तुमचे ध्येय ठेवाल तेवढ्या लवकर तुम्ही यशाचे शिखर गाठाल, हे लक्षात ठेवा. वाईट नजरा या तुमच्या ध्येयात अडथळा निर्माण करतात. त्यामुळे जितक्या शांततेने तुम्ही प्रयत्न कराल तेवढे तुम्ही यशस्वी व्हाल. त्यामुळे जितक्या शांततेने तुम्ही तुमचे प्रयत्न कराल तेवढ्या लवकर तुम्ही यशस्वी व्हाल. लोकांना असे दाखवा की तुम्ही काहीच करत नाही. गुपचूपपणे तुमच्या ध्येयावर, तुमच्या स्वप्नपूर्तीवर तुम्ही काम करा आणि ज्या वेळेस तुम्ही एवढे मोठे यशस्वी झालेले पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला पाहिजे अशी कामे करा. बाळांनो, तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात ज्या गोष्टींचा सतत विचार करत असता, ज्याचे स्वप्न तुम्ही नेहमी पाहत असता, ते नक्कीच पूर्ण होत असते. त्यामुळे तुम्हाला जे पाहिजे आहे, ज्या गोष्टींची तुम्ही स्वप्ने पाहत आहात त्या गोष्टींचा सतत विचार करा. त्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर नेहमी ठेवा. तुम्हाला एक ना एक दिवस त्या गोष्टी नक्कीच मिळणार. तुमचे स्वप्न हे नक्कीच पूर्ण होत असते. पण त्यासाठी बाळांनो, सतत तुमचा विचार हा नेहमी तुम्ही सकारात्मकच करा, चांगलाच विचार करा. तुम्ही देखील सकारात्मकच त्यामुळे बनाल आणि जे हवे आहे ते तुम्हाला मिळेल. नेहमी कर्मे चांगली करा, मग फळही तुम्हाला चांगलेच मिळेल. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही काळजी करू नका, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.